नमस्कार, मी प्रीतम सोनवणे, स्वागत आहे आपला Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनही e pik pahani केलेली नाही त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट ही असणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी e pik pahani केली त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ पाहायचा, कारण यामध्ये e pik pahani करण्याचे फायदे व न करण्याचे तोटे हे आपण सांगितलेले आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनही सन दोन हजार चोवीस साठी खरीप हंगामाची e pik pahani पोर्टलद्वारे आणि ॲपद्वारे केली नसेल त्या शेतकऱ्यांना बऱ्याच लाभापासून हे वंचित राहावं लागू शकतं. त्या शेतकऱ्यांना महाडीबीटीद्वारे सुरू असलेल्या जे काही पंपाची योजना चालू आहे, बॅटरी संचालित कृषी पंप, फवारणी पंप, त्याचा लाभ सुद्धा मिळणार नाही. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी कापूस सोयाबीन अनुदानासाठी अर्ज केला आहे आणि त्यांच्या शेतात कापूस सोयाबीनच्या पीक असून जर e pik pahani केली नसेल तर अशीच योजना जर पुढच्या वर्षी आली तर तेव्हा सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि सोबतच जर तुम्ही इतर कोणत्याही बाबी असेल जिथे आपण पीक विमा भरला असू शकते, तर पीक विम्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी कापूस सोयाबीन हे पीक टाकलं असेल किंवा तुमच्या शेतात असलेलं पीक पीक विम्यात टाकलं असेल आणि पीक विमा काढला असेल, परंतु जर त्याची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर नसेल तर सुद्धा तुम्हाला या पीक विम्याचा सुद्धा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की e pik pahani करणं ही किती महत्त्वाची बाब आहे आणि ही तुम्ही घर बसल्या स्वतः काही वेळा शेतात जाऊन करू शकता. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला आपल्या e pik pahani ॲपला डाउनलोड करून तिथे तुम्हाला सातबारा आणि आठच्या नोंदी टाकून करायची आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी केली आणि काही शेतकरी यापासून सध्याही वंचित आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी एक शेवटची संधी म्हणजे ई पीक पाहणीची तारीख ही अजून वाढवण्यात आलेली आहे आणि याची जी नवीन तारीख आहे ती आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर अजूनही ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंद आपल्या सातबाऱ्यावर केली नसेल, मोबाईल ॲपद्वारे केली नसेल, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणीची नोंद ही आपल्या सातबाऱ्यावर करून घ्या आणि त्यासाठी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी ह्या गोष्टी करा, म्हणजेच तुम्हाला कुठल्याही अडचणींना ज्या आपण या व्हिडिओमध्ये आधी पाहिल्या सामोरे जावं लागणार नाही. तर मित्रांनो, हीच एक छोटीशी अपडेट होती तर की लवकरात लवकर आपण आपली e pik pahani करून घ्यावी, कारण याची तारीख ही वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. कापूस सोयाबीन अनु-, अनुदानासंदर्भातचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासोबत आपण इतर व्हिडिओ सुद्धा दिलेले आहेत, तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.